नमस्कार, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शेळ्या वगैरे चरत होत्या, पण मला आजच्या दिवसाला आणि येत्या काळामध्ये एवढ्या 4-8 दिवसामध्ये या हप्त्यामध्ये जवळपास 10 ते 15 कॉल असे आले असन की शेळी लागवड झाली, महिना झाला, 2 महिने झाले, शेळी किती दिवसात आटते, नेमकं दूध कधी बंद करायचं किंवा काय. तर या व्हिडिओवर मला बी वाटलं की एक टॉपिक बनायला पाहिजे, कोणी बनवलेलं नाही आजपर्यंत, तर मग आपण बनवूयात की शेळी लागवड झाल्यानंतर किती दिवसात आटते किंवा मग तिचं दूध किती दिवसात बंद व्हायला पाहिजे नियमानं जर आपण बघितलं. चला तर मग याच टॉपिकला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो समजून घ्या, शेळीमध्ये जाती असतात. काही जाती अशा असतात ज्या की लागवड नाही झाली तरी आटून जातात. काही जाती खूप दूध देतात, काही जाती स्पेशली पिल्लं वाढवण्याच्या कामाच्या असतात. म्हणजे जाती गोतीवर सुद्धा सगळं दुधाचं डिपेंड असतं बरं का, ही गोष्ट बी ध्यानात ठेवा. की आता जसं की काठेवाडी शेळी झाली, भरपूर दूध देते, आपली गावरान शेळी झाली ती थोडं कमी दूध देते. काही वेळेस काही काही शेळ्या, आता बिटलसारख्या शेळ्या आहेत बऱ्याचशा, ज्या की पिल्लू समजा मोठं झालं थोडं आणि जर ती लागवड नाही बी झाली तरी ती ॲटोमॅटिक गाईसारखी आटून जाते. काही शेळ्या बरं का, सगळ्याच होत्या असं नाही. आणि काही काही गावरान शेळ्यासुद्धा पिल्लं पाचता पाचताच आटून जातात, अशी रिॲलिटी आहे. कारण मला बरेचसे लोक फोन करून सांगतात की बाबा पिल्लं पेऊच राहिले तरी शेळी ॲटोमॅटिक आटून जाते. म्हणजे इतकं बी डेंजरस काम शेळ्यांमध्ये राहतं. परंतु आता नॉर्मली शेळी लागवड झाल्यानंतर किती दिवसात आटायला पाहिजे किंवा किती दिवसात शेळी आटते, तर मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या, शेळीचा गाभण काळ असतो पूर्ण 5 महिन्याचा. किती? 5 महिने. 147 दिवस ते 157 दिवसाच्या मध्ये शेळी कधीही येऊ शकते, येऊ शकते म्हणजे जणू शकते, पिल्लू देऊ शकते, पिल्लाला जन्म देऊ शकते. आणि दुसरा विषय म्हणजे काय, एखादा अपवाद त्याला ठरू शकतो. एखादी शेळी 160-65 दिवससुद्धा घेते, म्हणजे 5.5-6 महिनेसुद्धा घेते, पण तो अगदी अपवाद असतो. 5.5 महिने घेणे अगदी अपवाद असतो. एक शेळी 4.75 ते 5.25 महिन्याच्या अंतरानं जणून जाते, पिल्लं देऊन जाते. हा तिचा मेनली गाभणकाळ झाला, हे तुम्ही समजून घ्या. मग शेळी आटायला किती दिवसात पाहिजे? नॉर्मली जर गोष्ट केली तर शेळी ही 2.5 ते 3 महिन्यामध्ये आटून जाते. पहिले 2 महिने ही शेळी लागवड झाल्यानंतर सुद्धा फुल दूध देत असते, त्याच्यामुळं 2 महिने तरी अंदाज लावता येत नाही. पण 2 महिन्याच्या नंतर एकदम झपाट्यानं शेळीचं दूध कमी होऊन जातं. एखाद्या वेळेस दुधाचा चीकसुद्धा बनतो किंवा मग दुधाचं पाणीसुद्धा होऊन जातं आणि त्याच्यानंतर शेळीची कास अशी दमादमानं बसायला लागते. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. म्हणजे काय, शेळी लगेच अशी दूध चालू चालूमध्येच बंद होऊन जातं. तर ती एक पद्धत असते शेळ्यांची आटण्याची. आता अशा शेळ्या किती असतात? अशा शेळ्या एकदम तुरळक असतात की ज्या एकदम अचानक आटून जातात. पण नॉर्मली शेळीचं दूध हे कमी कमी होत जात असतं 2 महिन्यानंतर. 2 महिन्यापर्यंत फुल दूध देतात, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. जर तुम्ही आता तुम्हाला जर कोणा विचारलं की शेळी किती दिवसात आटते, तर सांगायचं भाऊ अडीच ते 3 महिन्यामध्ये शेळी आटते असं आम्हाला रंधेभायानं सांगितलं. मग आता काही तुरमखाना अशी येतील की जे म्हणतील आमची शेळी 5 महिने लागली तरी दूध देते. एखादा अपवाद असतो भाऊ. म्हणजे काय, तुम्हाला जर सांगायचं ठरलं तर आता काही काही शेळ्या अशा असतात. मी मागे एक शेळीचा व्हिडिओ बी टाकला होता. मी अगदी रात्री 11 वाजता तिचं दूध काढलं, कारण त्या टायमाला पावसाचे दिवस होते, तो दूध काढायला थोडा वेळ झाला होता. आणि शेळी पहाटे 4 वाजता येली, म्हणजे तिचं विकत आणलेली शेळी होती. पुढचा माणूस म्हणे 2-2.5 महिन्याची गाभण आहे शेळी. आता 2-2.5 महिन्याची गाभण म्हटल्यानंतर आपण तिचं दूध काढत होतो आणल्यानंतर, आणि आणल्यानंतर 8-15 दिवस ती शेळी आपल्याकडं होते मित्रांनो. आणि अगदी मी संध्याकाळी तिचं जसं की आपण रेग्युलर डेअरीला दूध टाकतो तर संध्याकाळी थोडं लेट दूध काढतो, तर रात्री 11 वाजेच्या आसपास आपण दूध काढलं आणि पहाटे 4 वाजता शेळी 2 पाठींना तिला जन्म दिलता. म्हणजे असंही होतं. तर या गोष्टी तुम्हीही समजून घ्यायसारख्या आहे की एखादी शेळी ही जणूस्तोवर दूध देते, पिल्लं देऊस्तोवर सुद्धा दूध देऊ शकते. अक्षरशः काही काही शेळ्या जे ज्या दिवशी यायचं त्या दिवशी सुद्धा सकाळी दूध निघतं आणि दुपारा शेळी पिल्लं देते. तसंच माझ्यासोबतही घडलं, रात्री दूध काढलं आणि पहाटे शेळी येली. म्हणजे असं तुमच्यासोबतही होऊ शकतं. पण नॉर्मली जर आपण गोष्ट केली तर 2.5 ते 3 महिन्यामध्ये शेळी ही आटून जात असते दुधाला. जर आटत नसली तर काय करायचं, गोष्ट समजून घ्या. आता बरेचसे लोक म्हणतात की शेळीला आटवायचं कसं, कारण हिचं पिल्लू पुढचं पोसण्यासाठी, पुढचं पिल्लू पोसण्यासाठी हिचं दूध आटवायला पाहिजे. आणि जेवढ्या लवकर शेळीचं दूध आटलं तेवढ्या फास्ट तिचे पिल्लं वाढतात, तेवढ्या फास्ट तिचं पिल्लू असं पोसत असतं. समजून घेतलं? म्हणजे काय, जर आता ही शेळी 2-2.5 महिन्यात आटून गेली तर हिच्या जे प्रोटीन तिला दूध वाढवण्यासाठी लागत आहे, बरोबर ना, जे प्रोटीन हिला दूध वाढवण्यासाठी लागत आहे ते प्रोटीन तिच्या पिल्लाला लागून जातात, ते कॅल्शियम तिच्या पिल्लांना लागून जातं आणि जबरदस्त क्वालिटीचे पिल्लं तिच्या पोटामध्ये बनतात. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या, बरोबर की नाही? म्हणजे काय, जर शेळी लवकरात लवकर आटली तर त्याचा फायदा तिच्या येणाऱ्या पिढीला होतो किंवा मग पुढच्या येणाऱ्या व्यताला पिल्लांना होतो. दुसरी गोष्ट, शेळी आटवण्याचा फायदा काय, पुढच्या वेळेस जेव्हा शेळी येते त्यावेळेला शेळीला पुन्हा त्याच जोमानं त्याच झपाट्यानं दूध जर आणायचं असलं तर त्यासाठी शेळी लवकर आटणं खूप महत्त्वाची असते. ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणजे काय, जर शेळी तुमची लवकरात लवकर आटली, लागल्यानंतर समजा 2, 2.5, 3 महिन्यामध्ये आटली तर उरलेल्या 2 महिन्यामध्ये तिचं ते जेवढं काही प्रोटीन असतं, कॅल्शियम असतं, ते मधल्या तिच्या पोटातल्या पिल्लांना लागल्या जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुढच्या वेळेस जेव्हा ती शेळी येते त्यावेळेला त्या शेळीच्या पिल्लांना भरपूर सारं दूध ती पुन्हा त्याच जोमानं देते. जर एखादी शेळी जणूस्तोवर दूध देत राहिली तर पुढच्या वेताला तिला म्हणावं तसं दूध उतरत नाही. बऱ्याच वेळेस तिला दुधाचं प्रमाण कमी होऊन जातं. एखाद्या वेळेस शेळी यायला यायला तिचं कॅल्शियम इतकं उतरून जातं, कॅल्शियम इतकं कमी होऊन जातं की शेळीला उठतासुद्धा येत नाही. तर अशा पद्धतीचं सुद्धा काहीतरी लफडा होऊन जात असतो. तर मग असं होऊ नये म्हणून शेळीला आटवायचं कसं, एक गोष्ट ध्यानात ठेवा. 2-2.5 महिने झाले शेळीला, 2.5 महिन्याच्या वर शेळी निघली की एक टाईम दूध काढायला सुरुवात करायची, बरोबर. एक टाईम पिल्लं पाजायची किंवा एक टाईम दूध काढायला सुरुवात करायची. किती वेळेस, लगभग एक आठवडा, एक आठवडाभर जर तुम्ही एक टाईम दूध काढलं तर शेळीचं दूध कमी पडतं. आणि त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यात काय करायचं, 2 दिवस सोडून दूध काढायचं. म्हणजे काय, पहिले आपण काय केलं, दर 24 तासाला दूध काढलं, त्याच्यानंतर दर 48 तासाला दूध काढायचं. आणि असं करून मित्रांनो तुम्ही 2 आठवड्यामध्ये एक शेळी आटवू शकतात आरामशीर, आरामात. जर शेळी यदा कदाचित जर लागवड झालेलीच नसली तर ती तुम्ही कितीही प्रयत्न केला तर ती शेळी आटत नाही मित्रांनो. जर काठेवाडी जातीची किंवा मग चांगलं दूध देणारी जर शेळी असेल तर ती 2 काय 3 आठवड्यात बी आटणार नाही. हा शेळी बिगर लागल्याची सुद्धा आटू शकते. केव्हा, ज्या वेळेला तिला मस्टर्डी सारखा आजार होतो. म्हणजे काय, काशेचा आजार जर शेळीला झाला तर त्यावेळेला शेळीचं दूध पूर्णपणे बंद होऊन जातं, शेळीला दूधच येत नाही. मग बऱ्याच वेळेस असं होतं, तुम्ही व्यापारीकडून ज्या टायमाला शेळ्या आणतात, शेळी पूर्णपणे आटलेली असते पण शेळी एकच महिन्याची गाभण असते. तर मग तुम्हाला काय वाटतं, अरे यार शेळी जनाना झाली, किंवा मग तुम्ही म्हणशाल अरे शेळी तर आटेल आहे, पण म्हणजे शेळी 2, 2.5, 3 महिन्याची गाभण राहते, पण तुम्ही आणल्यानंतर शेळी ही 3-4 महिने येतच नाही, जनतच नाही. तुम्हाला वाटतं शेळी खाली आहे, पण शेळी जणून जाते 4 महिन्यानंतर. तर असं केव्हा होतं, ज्या वेळेला जर शेळी मस्टडीज होऊन तिची दूध उडालेलं असलं किंवा कास मुक्की झालेली असली, किंवा मग अजून एक कारण त्याला असू शकतं, जर शेळीला दूधच नसलं, म्हणजे काय दूधच नसलं म्हणू शकता, किंवा मग जणून खूप दिवस झाले, खूप दिवस म्हणजे लगी तिला पार लगी 1 वर्ष 1.5 वर्ष झाला आता ती जनली आणि अजून पुन्हा लागवड झाली नाही, आणि मग आता तुम्ही अचानक तिची लागवड केली ना तर ती शेळी एकदम झपाट्याने 1-1.5 महिन्यातच आटून जाते. कारण ती थकलेली असती, ती म्हणती बास जिरली आमची आता, मग ती 1-1.5 महिन्यामध्ये ती आटून जाते. तर ह्या गोष्टी होऊ शकतात. अशी अशी कारणं असू शकतात की शेळी केव्हा आटते केव्हा नाही आटत, की कोणत्या वेळेला दूध जास्त देते कोणत्या वेळेला दूध कमी देते आणि शेळी कशी आटवायची, या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या आणि दुधासंदर्भात खूप गरजेच्या होत्या. म्हणून मित्रांनो धन्यवाद.
भरपूर सारं प्रेम दिल्याबद्दल ज्याला ज्याला हा व्हिडिओ आवडला त्यानं एक कमेंट करून नक्की खाली टाका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेळी कशी आटवायची कळलं नसन कळलं तर 2, 2.5, 3 महिन्यामध्ये शेळी ॲटोमॅटिक आटून जाते. नसली आटत, एक टाईम दूध काढायचं, नंतर 2 दिवस आड दूध काढायचं एक आठवडाभर, नंतर शेळी ॲटोमॅटिकली आटून जाते. धन्यवाद. नंतर मग 2-4 दिवसाचं दूध साचलं काही एकदा दोनदा पिळून टाकायचं आणि नंतर मग डायरेक्ट जणल्यानंतरच पिळलं तरी चालतं, काही हरकत नाही. हां, आणखीन एक गोष्ट मित्रांनो, जर तुम्हाला शंका असेल का ही शेळी वेल्यानंतर जर हिला काही प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा दुधाचा आजार होऊ शकतो किंवा मग जसं की मी सांगितलं दुधाचा आजार होऊन सुद्धा शेळीचं दूध आटू शकतं किंवा मग मस्टडीस होऊन शेळीचं दूध आटू शकतं. असं जर तुमच्या शेळीसोबत झालेलं असलं तर तुम्ही एक उपाय करू शकता. आता समजा हे बघा, ही शेळी आटलेली आहे, तर आटलेल्या शेळीच्या काशेमध्ये एलिंट्रा नावाची ट्यूब येते मित्रांनो. कमेंटमध्ये, पिन कमेंटमध्ये तुम्हाला त्या ट्यूबचं नाव दिसून जाईल, एलिंट्रा नावाची ट्यूब. ती ट्यूब आणायची आणि अर्धी अर्धी ट्यूब दोन्ही सडामध्ये सोडून द्यायची. ती ट्यूब सोडल्यानंतर शेळीला पिळायची गरज नाही आणि डायरेक्ट येल्यानंतर पिळून काढलं तरी चालतं, काही हरकत नाही. आणि तुम्ही व्यवस्थित जसं रेग्युलरली दूध पाजता शेळीला पिल्लांना ते तसं देऊ शकता. तर ती एलिंट्रा नावाची ट्यूब जर काशीमध्ये सोडली तर पुढच्या वेळेस शेळीला मस्टडीस होण्याचं प्रमाण 90% कमी होऊन जातं. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैय्या शेळीपालन फार्मला subscribe. Bye bye, love you all.